RMW present just talk या सिरीज अंतर्गत वसा संस्कृतीचा या कार्यक्रमात मी वैदेही चौरे सोईतकर आपणा सर्वांचं स्वागत करते. परिंदों को दी नहीं जाती तालीम उड़ानों की, वो खुद ही तय करते हैं मंजिल आसमानों की. होता है जज्बा जिनमें आसमां में छा जाने का, उन्हें नहीं होती परवाह नीचे गिर जाने की. खरंच ज्यांना एखाद्या क्षेत्रात आपला ठसा उमटवायचा असेल ते ध्येयाची पर्वा करतात आणि त्यासाठी मेहनत करत यश आपलं करतात. असंच सांस्कृतिक क्षेत्रातील 30 वर्षांचा दांडगा अनुभव असलेले आणि या क्षेत्रात नावलौकिक कमवलेले माननीय Aniruddha Vankar आज आपल्यासोबत आहे. चला तर जाणून घेऊया त्यांच्या प्रवासाबद्दल, त्यांच्या सांस्कृतिक प्रवासाबद्दल. नमस्कार अनिरुद्ध वनकरजी, आजच्या या कार्यक्रमात आपलं स्वागत आहे.
नमस्कार, Thank you.
इतक्या वर्षांचा दांडगा अनुभव आपल्या पाठीशी आहे, तर मी असं म्हणेल की रंगभूमीवरची ही वाटचाल नेमकी कशी काय सुरू झाली?
सुरुवातीला गावाकडेच लहानपणीच ही सुरुवात झाली. म्हणजे गावात कसं की उत्सवाच्या निमित्ताने वार्षिक नाटकं व्हायचे आणि त्या नाटकाच्या निमित्ताने मग लहानपणी त्यांच्याकडे वाटत बाबा आम्ही चुलबुली पोरं, शाळेतली पोरं, त्यांना वाटत बाबा हे हुशार पोट्टा आहे ना, ते याला सांगा बाबा, म्हणून ती स्क्रिप्ट किंवा ते वाचन आमच्याकडे यायचं.
हां.
वाचता वाचता त्या प्रॉम्प्टिंगची जबाबदारी आमच्याकडे यायची आणि मग प्रॉम्प्टिंग करता करता अख्खा नाटक पाठ करून टाकायचं.
हां.
मग ते 20-20 25-25 दिवस रिहर्सल व्हायच्या त्या गावातल्या. मग ती आवड निर्माण झाली. मग ते त्यातल्या त्यात त्यांची गाणी ऐकणे, ते पुरुष स्त्री होत होता ना त्यावेळेस, मग ते मजा यायची कधी कधी. मग नंतर पुढे कालांतरानं मी पण पुरुष स्त्री व्हायला लागलो तिथे गावातच.
हां. हां.
आणि मग त्या नाटकाची सुरुवात लहानपणीच गावातच झाली. दंडार पाहणे गावात,
हां, म्हणजे लोककलेपासनं सुरुवात झाली तुमची.
दंडार आणि नाटक दोन्ही पाहायचं आपण.
हां.
म्हणजे तिथे आमच्या गावात कसं ते विविध जाती धर्माची माणसं राहत, पण मोठं गुन्ह्या गोविंदानं नांदणारं गाव. तर मग त्यांची दंडार यांची दंडार असं म्हणत गाव तिथं ते सर्व नाटक दंडार व्हायचं. तेव्हा मी प्रामुख्याने त्याचा लहानपणापासूनच पुढारी राहायचा, प्रॉम्प्टर किंवा हे जे चांगला आर्टिस्ट, ती सवय गावातली आहे.
हां. वारंवार उल्लेख होतोय आमचं गाव, आमचं गाव, पण हे नेमकं गाव कुठलं ते आमच्या दर्शकांना सांगाल?
गाव मोठं डेंजर आहे. म्हणजे डेंजर याचा अर्थ की एक गाव आहे, त्या गावाच्या सभोवताल नाले आहेत आणि गावाला रस्ताच नाही असं हे गाव.
हां.
त्याचं नाव बोरगाव.
बोरगाव.
बोरगाव हे तालुका गोंडपिपरी, जिल्हा चंद्रपूर याच्यात आहे आणि फार ग्रामीण भागातलं ते गाव आहे. असं म्हणजे कोणी कोणाचंच लक्ष नाही. गेल्या अनेक स्वातंत्र्याच्या 30-40 वर्षापर्यंत रस्ते नाहीत असं हे गाव. पण प्रत्येक घरात शिकलेला आहे माणूस.
आपल्या बोलण्यामध्ये वारंवार गावाचा उल्लेख झालाय आणि गाव जेव्हा आपण म्हणतो तेव्हा सगळ्यात आधी रंगभूमीमध्ये झाडीपट्टी रंगभूमी आपल्या डोळ्यासमोर येते. तर या झाडीपट्टी रंगभूमीवर आपणही 15 ते 20 वर्ष काम केलेलं आहे. तर मग हा अनुभव कसा होता त्याबद्दल सांगाल?
गावाकडनं मग शिकायला शहरात आलो. शहर म्हणजे चंद्रपूर, मोठा जिल्हा. आणि तिथे मग शिक्षण घेताना असं वाटलं की आता आपल्याला पैसा लागेल, पैसा लागेल तर मग पैसा कसा कमवायचा. मग ते पेपरमध्ये बातम्या येणं किंवा एखादं पोस्टर्स पाम्पलेट मिळालेत की ते पाहायचं आणि मग आता हे याच्यातून पैसा येईल काय, आपण ते त्याच्यापर्यंत पोहोचू शकत नाही माणूस.
हां.
मग परत काही ग्रामीण भागांमध्ये झाडीपट्टीची नाटकं फार सिनियर लोक यायची, म्हणजे प्रभाकर अंबोणे, मधु जोशी, जोशी काका, मग नंतर परत काय पोलकुमार मॅडम आणि डॉक्टर खोणे, ही माणसं यायची.
वत्सला पोलकंवार. हां.
तर मग आपल्याला वाटायचं मग आपण नाटक करायला गेलो पाहिजे. मग पण ते आपली काही हिंमत होत नव्हती प्रेक्षकांमध्ये बसून राहताना. कुठेतरी माझा एक मोठा कार्यक्रम झाला सरकार दरबारी, मी गाणं म्हणत फिरत असायचं, चळवळ माझी चालू असायची. पथनाट्य आणि स्पर्धेतली नाटकं असायची, झाडीपट्टीत जाण्याआधी स्पर्धेची नाटकं आहेत.
म्हणजे एकीकडे इन्कम सोर्स तर दुसरीकडे आवडही पूर्ण होते.
वा वा, अजून चांगलं बोललात तुम्ही.
दोन्ही गोष्टी.
दोन्ही जोपासले, म्हणजे मस्त रोल करायचा. पण आता त्यावेळेस मस्त केस बीस असायचे सगळं, ते तरुण 20-22चा, तर मी आता आणि चेहरा हा असा काळा कुट्ट, पण नायकाचाच रोल मिळाला मला मात्र. हे मात्र महत्त्वाचं झालं की माझ्याशिवाय नायक आणि गायक, झाडीपट्टीचा नायक आणि गायक म्हणून महाराष्ट्रातल्या जवळजवळ 300 नट्यांनी माझ्यासोबत हिरोईन म्हणून काम केलं आहे.
हां, हां. अरे बापरे! क्या बात है!
आकडा कमी आहे.
हां.
म्हणजे पोलकुंवार मॅडमही कधी हिरोईन आणि आई व्हायच्यात, तर आसावरी सुद्धा हिरोईन आणि बहीण असायची. म्हणजे महाराष्ट्र आसावरी तिडके, आसावरी पोलकुंवार, कीर्ती आवळे ह्या, मग मुंबई महाराष्ट्रातल्या सर्व झाडीपट्टीतल्या तमाम येणाऱ्या ज्या हिरोईन्स असायच्या त्या माझ्या नायिका असायच्या. म्हणजे माझ्याशिवाय नाटकच नाही.
क्या बात है!
म्हणजे मी जर नाटकाला नाही गेलो तर पेंडल भरायचे. एकदा बिमार असताना नाही गेलो तर पेंडल जाळला लोकांनी, वनकर दाखवा आणि नाटक करा. म्हणजे असं ते झाडीपट्टीमध्ये मी ओतून दिलं होतं. आणि पुढे कालांतराने मग तिथे झाडीपट्टी करताना पुढे MFA केलं.
हां. मी आता तेच विचारणार होते, की हे सगळं करत असताना कधी वाटलं नाही का, की आपण नाट्य प्रशिक्षण घ्यावं बा म्हणून?
हो, लहानपणापासून अनेक माझे मित्र NSDतला गेले. म्हणजे जयंत गाडेकर आणि मी दोघे बॅचमेट, अनेक नाटकं करत होतो आम्ही गावांमध्ये, राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय.
हं.
तर तो MFA करून NSDत गेला. मी कधीतरी NSD जाऊन आलो एकदा पाहायला, NSDच्या बाहेर बसलो, चहा प्याला, त्याला फोन करून विचारलं की यार NSDचं स्वप्न मोठं आहे, वाचन मोठं असतं माझं, मोठं होतं, म्हणजे तडकेबाज वाचायचा, काय आहे नाटक, नाटक म्हणजे काय, पुढे काय, अभिनय म्हणजे काय, किंवा काय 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 कसं कसं वाचायचं.
हं. हं. हं.
ते NSDच जाणं स्वप्न होतं, पण आता म्हटलं जरा वय होत आहे, ते तर 35च्या आतमध्ये पाहिजे ते.
हं.
मग आम्हाला जरा 5 वर्ष सूट असतं ना <laughs> ते, तर त्यामुळे ते ते वर्ष राहून गेलेत.
30 आता तर 30. हां, हां. हो, हो, हो. हां, हां.
मग झाडीपट्टीमध्ये ग्रॅज्युएशन तर झालंच होतं, ते MA करताना मग चला आता MA करूया म्हणून MFAला आलो.
हं.
ते MFA 2 वर्ष केलं आणि मग MFA करताना झाडीपट्टी सोडली. खूप 150-200 प्रयोग करायचा आधी झाडीपट्टीत, 2-3 प्रेस असायचे, 2-3 कंपन्या, बरं जास्त नाही.
हं.
आता तर 40 कंपन्या आहेत.
हं.
म्हणजे आमच्या कंपनीला पाहायला लोक पागल व्हायचे की अनिरुद्ध वनकर, शेखर डोंगरे, डॉक्टर खुणे, जोशी काका, ही माणसं कधी भेटतात.
हं.
मी आता तरुण असल्यामुळे ही सगळी थोडी वयाची माणसं तर पाहायला. तर त्याच्यामध्ये गाणं तिथलं मला आठवलं आता की म्हणजे ते लोक कसे पागल व्हायचे तिथे.
हं.
हिंदी गाणं म्हणायचं, मग हिरोईनसोबत मी हिंदी म्हणायचं त्या काळात, तिथे बदल.
हां.
मराठीचं असायचं, मराठीमध्ये असताना ते तुझ्या टपोऱ्या डोळ्यात माझं इवलस गाव, तुझी झेप वादळाची, हो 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 हो, तुझी झेप वादळाची माझी तुझ्यावरी धाव माझी तुझ्यावरी धाव, तुझ्या टपोऱ्या डोळ्यात माझं इवलस गाव.
हं.
हा एक मराठीचा प्रकार करता करता ज्या दिवशी झाडीपट्टीच्या पूर्ण याच्यामध्ये शिरलो मी नायक आणि गायक म्हणून, लोक वेडे व्हायचेत, अक्षरशः सगळेच वेडे व्हायचेत.
आवाजच इतका सुंदर आहे त्यामुळे.
त्याच्यात अजून एक वेळ होण्याचं कारण होतं की हिंदी गाणं म्हणायचं मी त्याआधी, एक मोठ्या सीन असायचा आमचा.
त्याची पण एक छोटीशी झलक होऊन जाऊ द्या.
हो हो, ते आता ते यासाठी नाही म्हणत की त्यावेळेस खूप केस असायचे ना, म्हणजे ते गाणं असायचं, तेरे बिखरे बिखरे बाल, ये गुलाबी गुलाबी गाल, तुझे देख के तुझे देख के तुझे देख के क्या बताऊं मेरा क्या हुआ है हाल, तेरे बिखरे बिखरे बाल.
<laughs>
हे गाणं असायचं त्यावेळेस. नाचत होतो आम्ही, मस्त मस्त नाचायचो आम्ही.
हां.
आणि मग त्या पद्धतीने आमचे सीन जायचे पुढे. तर झाडीपट्टीमध्ये 15 वर्ष सेवा करताना MFAच्या नंतर मग नंतर परत मी लोककलेला गेलो, MAला.
हं.
आता प्रवास सुरू झाला मग असं. मग परत MFAचं लोककला करून परत विमानाने यायचं वापस आणि विमानाने परीक्षेला जायचं. हा बदल होत गेला की पैसे मात्र मला कोणतेही व्यसन नसल्यामुळे, मी व्यसनमुक्त कलावंत एकमेव असले महाराष्ट्रात.
हां. हं. हं.
कलावंताला व्यसन असतं, कलावंत बदनाम असतं, मी एकमेव प्रामाणिक.
<laughs> हो.
MFAला फर्स्ट क्लास डिस्टिंक्शनमध्ये आहे आणि त्याच्यानंतर MA लोककला.
हं. हं.
पण MA लोककला करताना मग इकडच्या कंपन्यांना सोडलो मी, स्वतःची कंपनी सुरू केली.
हां.
मग तिथे बदल सुरू झाला. मग नाटकातला झाडीपट्टीतला पहिला बदल
हं.
Set, lights, technical levels, block ह्या सगळ्या गोष्टी सुरू झाल्यात माझ्या.
हां.
लोकांना नाटक 3 तासाचं कधीच आवडत नाही, तिथे 4-5 तास लागतात, पण त्या 4-5 तासला थोडंसं कमी करून क्यू त्याचे टाईट्स करून मग त्याला तिथे सुरू केलं.
हं. हं. हं.
मग त्याच्यामध्ये मग काय काय बारीक बारीक टाकायचं, तर गाव चलो गाव रे पीपल की छाव रे, गाव चलो गाव, गाव चलो गाव रे, गाव चलो गाव, बंधू रे भैया मेरे हे भैया, हे अशा पद्धतीचं ते सगळं सुरू केलं.
क्या बात!
आणि त्याला मग मुली टाकल्या नाटकातल्या, त्यांचं नाचणं, त्यांचं गाणं, त्या घागर घेऊन जाणं बदल केला.
हं.
आणि मग रिअल ज्या स्टोरी आहेत, वास्तवतेचं नाटक आहे, रिअलिस्टिक फॉर्म आहे, ते झाडीपट्टीला जोडला.
हं. मला असं वाटतं आपला कलेविषयी जो प्रामाणिकपणा आहे त्यामुळेच आज आपण इथवर पोहोचले आहात. ही कारकीर्द तर आपण गाजवतच आहात आणि Aniruddha Vankar म्हटलं म्हणजे गाणं आणि सुरेल आवाज हे तर सगळ्यांनाच माहीत आहे. तर ही कारकीर्द गाजवत असताना भविष्यातील काही योजना आखल्या असतील तर त्या योजना नेमक्या कुठल्या?
मग झाडीपट्टीत मी जर जन्माला आलो तर झाडीपट्टीत मी आता एक 25-30 हजार स्क्वेअर फीटवरती एक जागा बांधली आहे म्युझिक अँड ड्रामाचं, आणि तिथे एक नाट्य विद्यालय सुरू केलं, नाट्य महाविद्यालय. त्याचे टीचर्स सगळे आहेत, ते दिल्ली NSDचे येतात शिकवायला. आता 9 विद्यार्थी आहेत.
हां.
पहिलं स्वप्न ते सुरू झालं पूर्ण. 9 विद्यार्थ्यांना एकदम NSDचं एज्युकेशन, NSDचे टीचर्स माझ्या नम्रतेमुळे येतात शिकवायला.
हं.
ते विद्यार्थी तिथं शिक्षण घ्यावं म्हणून त्यांच्यासाठी राबतो आहे ते एक. आणि त्यांच्यासाठी असं म्हणेन की जोपर्यंत तुम्ही ट्रेनिंग, जोपर्यंत तुम्ही प्रशिक्षित होत नाही तोपर्यंत नाटकांमध्ये येऊच नका.
हां. हं.
म्हणजे थोडंसं असं वाटत असेल की मी हौसी आहे, थोडंसं असं वाटत असेल की मला जमतंय, पण थांबा, आपला मान अपमान याची पर्वा नका. म्हणजे अपमान खूप आहेत, पण पेशन्स म्हणजे ज्याला संयम म्हणूया, आणि या संयमासोबत तुम्ही प्रशिक्षित व्हा.
हं.
संयमासोबत प्रशिक्षित होऊन तुम्ही जर वाट पाहत राहाल उद्याची, तर मग या थिएटरकडे लक्ष द्या. इथे पोट कसं भरेल, मी जगेल कसा, असं म्हणून रंगमंच तुम्हाला तुमचं घर देणार नाही.
हां.
रंगमंच तुम्हाला एक वेळचं जेवण देईल, पण तुम्ही आयुष्यभर जगणार नाही. आणि म्हणून या संदर्भात एक Aniruddha Vankar रंगमंचावरती जेवण करेल किंवा एक वैदेहीजी जेवण करतील, पोट भरतील आर्टिस्ट म्हणून स्ट्रगल करून, उद्या सगळे कलावंत नवीन येतील, ती या कलेवरती राहणार नाही आहेत.
हं.
पण या कलावंतांना घडवण्याचं काम मात्र म्हणजे पोरांना एकदमच वाटतं की मी सिनेमात गेलो पाहिजे, दिसलो पाहिजे, मला फलाना आहे, असं दिसताना आहे, असं नसलं पाहिजे. तुम्ही ट्रेनिंग करा, वेळ लागू द्या आणि पेशन्स ठेवा.
हां, हां. ही खूप महत्त्वाची आणि यशाची गुरुकिल्ली आपण दिली असं मी इथे उल्लेख करेल. आपण इथे आलात आणि इतकं छान मार्गदर्शनही केलं, आपल्याबद्दल जाणून घेता आलं आम्हाला. RMW तर्फे मी आपले आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद. मीही RMWचा विशेष आभारी आहे.
नमस्कार.
नमस्कार. Thank you.
तर दर्शक हो, आजच्या या मुलाखतीमधनं आपल्या लक्षात आलंच असेल की यश आपलं कधी असतं, जेव्हा आपण मेहनत करतो आणि सतत त्यामागे लागत असतो. अशाच नवनवीन मुलाखती आपण घेणार आहोत वसा संस्कृतीच्या या कार्यक्रमात. त्यासाठी तुम्हाला करायचं आहे आमचं फेसबुक पेज लाईक आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब. बघत रहा आमचे विविध कार्यक्रम आणि त्यासोबतच वसा संस्कृतीचा हा कार्यक्रम. पुन्हा भेटूया नवीन कार्यक्रमात. तोपर्यंत नमस्कार.